हा.
ते पलीकडचं.
पलीकडचं बटन ऑफ कर.
हां.
तानपुरा ऑफ.
श्री आता आपण मुख्य सोहळ्याकडे वळूया. श्री समर्थ रामदास स्वामींचे विचारधन या पुस्तकाचे विमोचन करण्याची मी आदरणीय लाड सर आणि आनंद जोगळेकरांना.
या आईंना बोल.
तिला एवढं.
अनघा ये.
मीराताई कुठे आहे? नाही, मीराताई कुठे आहे? इकडे आहे का? अजून काय?
हा घ्या घ्या.
अजून काय?
बरं.
काय?
हे बघ, आहे अजून एक सुद्धा.
हो.
आहेत ना.
हे पुस्तक कसं निर्माण झालं किंवा हे विचार त्यांना कसे, म्हणजे आपणही समर्थ वाचतो कधी कधी, पण हे विचार त्यांना कसे भावले, त्यांना यामागं प्रेरणा कुठली, हे आपण लेखकाच्या म्हणजे आनंददादांच्याच मनोगतातून ऐकूया अशी मी आनंददादांना विनंती करते की आपलं मनोगत सांगा.
सद्गुरू समर्थ रामदास स्वामी आणि पूजनीय अक्का स्वामींना वंदन करतो आणि माझं मनोगत मांडतो. मी फारसा काही जाहीरपणे बोलू शकत नाही किंवा बोलायला लागलो तर थांबू शकत नाही, <laughs> त्यामुळे मी वाचणार आहे. सो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि वेळेची मर्यादा लक्षात ठेवून बोलायचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मी एकूण 3 मनोगत वाचणार आहे. पहिलं मनोगत जे आहे ते आत्ता काहींना ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगतो की रामदास स्वामी साहित्य शोध .in असं एक संकेतस्थळ आम्ही डेव्हलप केलं आहे. तर आत्ता 21 जुलैला त्याच्या लोकार्पणाला 4 वर्ष झाली. सो पहिला मनोगत जे मी वाचून दाखवणार आहे ते त्या संकेतस्थळाच्या निमित्ताने आहे. दुसरं मनोगत आहे ते पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने आहे. आणि तिसरं मनोगत जे आहे ते त्या पुस्तकात ज्यांनी लिहिलंय मनोगत त्यांचं पण ते आज येऊ शकले नाही आहेत त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे. सज्जनगड मासिकाचे जे कार्यकारी संपादक आहेत मधु नेनेजी, त्यांना मी विनंती केली होती की तुम्ही मला शुभेच्छांवर एखादा लेख लिहून द्याल का, छोटंसं लेख द्याल का, तर त्यांनी दिलाय. सो मोठ्या माणसं कसं एखाद्या वाक्यात लहान माणसाला कौतुक करतात तसं तुम्हाला लक्षात येईल की त्यांनी ते कौतुक केलंय त्या लेखात. सो मला ते आवडलं आणि मी त्यांना म्हणलं होतं की मी ते वाचून दाखवेन. सो अशा तीन गोष्टी मी वाचून दाखवणार. मी लाड सरांची परवानगी घेतली आहे, थोडा वेळ जास्त जाईल पण कारण मुख्य विषय ते मांडणार, पण आज आता काही इलाज नाही. आपण या सर्व कार्यक्रम सगळेजण या कार्यक्रमास आलात त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम वृंदा वेगळा करेलच. सर्वप्रथम म्हणजे मी लाड सरांचा ऋणी आहे. त्यांनी आम्हाला, ते आमचे टीम लीडर आहेत आणि सगळा समूह ते अतिशय व्यवस्थित पुढे नेतात आणि आज ते सकाळी संभाजीनगरहून इथे आले. सो त्यांचा मनपूर्वक मी आभारी आहे. आणि कोणी मुंबईहून आलंय, माझा एक मित्र ज्यांनी हे पुस्तक छापलंय, सुनील संत, संत अच्छा कुठे आहे? हां, तो माझा गेले 30-35 वर्ष मित्र आहे. त्यांनी ते छापलंय, त्याच्या मिसेस पण आल्या आहेत. कोणी तळेगाव देहूवरून आले, कोणी कोल्हापूरहून आले, लांबून आले, पुण्यातूनही कुठून कुठून कार्यक्रमाला मंडळी आले. यावरून एक सहज माझ्या लक्षात आलं की समर्थ कृपा असेल तर माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या विनंतीला देखील अनेक लोक मान देतात. अन्यथा फुलं म्हणतात तसे मला कोपऱ्यावरचा पानवाला देखील ओळखत नाही. <laughs> असो, मी तुम्हाला सांगितलं तीन प्रस्तावना सांगणार आहे, तीन मनोगत मांडणार आहे. सो रामदास स्वामी साहित्य शोध या संकेतस्थळाचे काम सुरू होऊन नुकतीच 4 वर्षे झाली. दासबोध ग्रंथाचा अभ्यास करताना माझी मेमरी अलीकडे फारशी काम करत नाही. सो प्रश्नाची उत्तर, आता इथे खूप ज्येष्ठ मंडळी आहेत, सरांपुढे मी बोलतोय, प्रश्नांची उत्तरं शोधताना अमुक एका शब्दाची ओवी शोधणं हा फार चॅलेंजिंग काम होऊन पडतंय, कारण पाठांतर कमी आहे. मग काय करायचं तर वेळ त्या ओव्या शोधण्यातच जातो, जो काही काम सांभाळून असतो तो, आणि मग उत्तर लिहायला वेळ मिळत नाही. सो त्या पार्श्वभूमीवर साधारण एप्रिल 21 मध्ये माझ्या मनात असं आलं की काहीतरी ओवी शोधण्यासाठी सोपं असं केलं पाहिजे.
आणि मग काळांतराने संकेतस्थळाचं काम सुरू केलं. सुरुवातीला दासबोधचा शब्दशोध, शब्दसूची, शिल्प, मनोबोध शब्दकोश, मनोबोध शिल्प, आत्माराम शब्दशोध, जुना दासबोध शब्दशोध अशा सुविधांनी आम्ही काम सुरू केलं. आणि 21 जुलै 21 रोजी रामदास स्वामी साहित्य शोध या संकेतस्थळाचे लोकार्पण आम्ही केले. आदरणीय समर्थ भक्त योगेश बुवा रामदासी, जे कार्यवाह आहेत समर्थ सेवा मंडळाचे, त्यांनी या संकेतस्थळाचे लोकार्पण करून आम्हाला शुभाशीर्वाद दिले. त्यांनी या संकेतस्थळाला अभ्यासार्थींचे रेडी रेकनर अशी एक समर्पक उपमा दिली. त्यानंतर आमचं काम चालूच राहिलं. ते संकेतस्थळ लॉन्च करण्यासाठी जे प्रमुख 4 लोकांनी आम्हाला मदत केली ते त्यातले 2 इथे आहेत. प्रमुख म्हणजे लाड सर, त्यांनी आम्हाला खूप मदत केली तेव्हाही आणि त्यानंतर तर काही बघायलाच नको. त्यानंतर ग्रंथराज दासबोध अध्ययनचे विद्यमान अध्यक्ष सुहास क्षीरसागर, त्यांनी आम्हाला दासबोधचं वर्ड डॉक्युमेंट पहिल्यांदा दिलं. त्याच्यावर काम करून ते इम्पोर्ट करून वगैरे असं त्याचं पुढे झालं. त्यानंतर माझे समीक्षक रवींद्र फडके, ते आता साधारण 80 वय आहे त्यांचं, पण पहिले पहिले एक दोनदा मी जेव्हा विचारलं होतं लोकांना की करूया का असं अमुक तमुक, तर फारसं काही कोणी अनुकूल नव्हतं. तर ते मला म्हणले, ते अनंत तुला जी लागेल ती मदत मी करेन आणि आपण दोघं मिळून हे करू, असा मला त्यांनी. मग एक दिवस मी वृंदाला म्हटलं जर 80 वर्षाचा माणूस आपल्याला म्हणत असेल की आपण दोघं मिळून हे करू, बाकी म्हणले समर्थांची इच्छा असेल तर माणसं जोडली जातील. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्यामुळे ते सुरू झालं. आणि कल्पना धर्माधिकारी इथे आहेत, त्यांनी पहिल्यांदा खूप मदत केली, कारण आमच्याकडे टीमच नव्हती. सो त्यांनी जे पडेल ते काम केलं, खूप मदत केली. वृंदाचे त्यांचे खूप चांगले संबंध होते, त्यामुळे कल्पना धर्माधिकारींनी खूप मदत केली आम्हाला. आणि मग हे लोकार्पण झालं. तो दिवस आणि आजचा दिवस ज्याला म्हणतो 4 वर्ष झाली. समर्थांच्या इच्छेने या संकेतस्थळावर प्रामुख्याने समर्थ वाघवैजयंतीचे सर्व खंड, समग्र साहित्यातील सर्व रचना आणि इंटरनेटवर उपलब्ध असलेले सर्व साहित्य उपलब्ध आता आमच्या साईटवर आहे. दासबोध सखोल अभ्यासक्रमाने परिवाराने या कामात मनापासून सहभाग घेतला. संचालक डॉक्टर विजय लाड यांचे कुशल नेतृत्व या कामाला लाभले, त्यामुळेच हा प्रकल्प येथवर आला. प्रकाशित स्लॅश उपलब्ध सर्व साहित्य घेण्याचा, शक्यतो डुप्लिकेट काही होऊ न देण्याचा आम्ही भरपूर प्रयत्न केला आहे. त्यात पूर्ण यशस्वी झालोय असं नाही, कारण मध्येच आम्हाला काहीतरी डुप्लिकेट झालंय किंवा ही धाटी नाही आहे सवाई आहे, ही ओवी नाही आहे अभंग आहे वगैरे अशा मधनं मधनं फीडबॅक येतात. पण आम्ही सगळ्यांना सांगतो की आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही फीडबॅक द्या, आम्ही सुधारणा करू.
<clears throat> आत्तापर्यंत या साईटसाठी काय काय प्रकारची कामं झाली तर टायपिंग, प्रूफ रीडिंग, ऑडिओ बरेच त्याच्यावर आहेत आमच्या साईटवर. स्कॅनिंग, काही लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात स्कॅनिंग केलं आहे ज्याच्या PDF आम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत. अनेक अभ्यासक मंडळींनी विविध रचनांचे अर्थ लिहून दिलेत, शब्दार्थ, कठीण शब्दांचे अर्थ दिलेत. सो स्कॅनिंग, विविध रचनांचे अर्थ, हिंदी दासबोध आहे, सिंधी दासबोध आहे, गुजराती दासबोध आहे, गुजराती मनाचे श्लोक आहेत. तुम्हाला ज्यांना माहिती नसेल त्यांनी जरूर ती साईट जाऊन बघा. आमचा सखोलचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर जर तुम्ही पाहिलं तर शॉर्ट व्हिडिओज केले ज्यांनी ही साईट कशी वापरता येईल हे एक्सप्लेन केलं आहे. सो तुम्ही सगळ्यांनी ती साईट बघावी असं मला वाटतं. तर साधारण 80 लोकांनी यासाठी, आणि गंमत आम्हाला अनुभव असा आहे की लोक मागून मागून काम मागतात आमच्याकडे, फोन करून मागतात आमच्याकडे, म्हणजे हिच्याकडे, माझा फारसा जनसंपर्क नाही. <laughs> आणि काम नाही दिलं तर म्हणतात नाही आमची सेवा होत नाही समर्थांची, असं म्हणतात. सो फार या उपक्रमासाठी न कंटाळता, न थकता, न चिडता, क्वचित प्रसंगी निराश न होता लोकांनी आपला बहुमूल्य वेळ दिला आहे, अमूल्य सहकार्य केले आहे, मार्गदर्शन केले आहे. अलीकडच्या काळातील हा एक विक्रम असेल असे मला वाटते. समग्र साहित्य उपलब्ध करून देण्याचे काम खरोखर प्रचंड होते. हे काम करताना अनेक चांगले वाईट अनुभव आले, परंतु लाड सरांनी आम्हाला दरवेळेला व्यवस्थित सांभाळून घेतलं, मार्गदर्शन केलं. आणि त्यांचं एक वाक्य मी कायम लक्षात ठेवलं की विहित कर्म करत राहा असं ते आम्हाला सांगतात. त्यामुळे आम्ही काम करत राहिलो. आता दरमहा अंदाजे 4000 लोक या साईटला व्हिजिट करतात जगभरातनं, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडपासून कॅनडापर्यंत. आणि काही लोक तर मर्चंट नेव्हीतले वगैरे आहेत, ते तर बोटीवरनं पण <laughs> वाचतात. सो आम्हाला त्याचा फार आनंद होतो. प्रत्यक्ष परिचय नसलेली एवढी माणसं, ही 80 माणसं जर एक साधारण स्कॅन केला तर त्यातल्या 4 ते 5 माणसांना वृंदा ओळखत होती, मी तर एक दोघांनाच ओळखत असेल. सो त्याच्यापासून इथपर्यंत जाण्याचं जे काही घडलं ते काही डोक्याला पटणारं नाही आहे सगळं. प्रत्यक्ष परिचय नसलेली एवढी माणसं जोडली जातात, एक अफाट काम यशस्वी करतात, हे खरोखर नवल आहे अशी माझी भावना आहे. हे सर्व समर्थांच्या इच्छेने शक्य झाले आहे. समर्थ चरित्रात आपण अनेक चमत्कार वाचतो. अलीकडच्या काळात हा देखील एक समर्थांनी घडवलेला चमत्कार आहे असे मनात येऊन जाते.
कोणाला अतिशयोक्ती वाटली असेल तर माफी असावी. या कामी माझी पत्नी वृंदा जोगळेकर, मुलगी मुग्धा यांनी भरपूर मदत केली. वृंदाने ज्या सहजतेने लोकांशी संपर्क केला, त्यांना कामाशी जोडले, ते खरंच अद्भुत आहे. हेच काम मला जर करायला सांगितले असते तर माझे मित्र इथे आहेत किंवा माझे नातेवाईक आहेत. सो माझं काय नेटवर्किंग हा माझा डोमेनच नाही. मी माझ्या घरात, माझ्या कॉम्प्युटर समोर, माझ्या ऑफिसमध्ये असा रमणारा माणूस आहे. सो यातली 80तली 8 सुद्धा मी जोडू शकलो नसतो याची मला खात्री आहे. सो आणि मला कॉम्प्युटरमधलं जे जमत नाही अलीकडच्या काळात ते मुग्धानी सहजपणे केलं. त्यामुळेच हे सगळं संकेतस्थळाचं काम उभं राहू शकलं. आता हे संकेतस्थळ करत असताना केल्यावरही अनेकांनी तू काम फुकट करून वेळ वाया घालवतो आहेस, कधी फुकट काम करू नये, इतक्या या कामाचे तुला आत्तापर्यंत इतके इतके लाख मिळाले असते, मिळालेले पैसे तू घे आणि परत याच उपक्रमाला दे, पण पैसे सोडू नकोस वगैरे असे अनेक सल्ले दिले. अनेकांनी फार मोठं काम चाललंय, जरूर कर असंही आपला मत व्यक्त केलं. पण मी, वृंदा आणि मुग्धा आम्ही तिघांनी एप्रिल 21 मध्ये ठरवलं होतं की या कामात कधीच कोणाकडूनच मोबदला घ्यायचा नाही, सेवा म्हणून जेवढे जमेल तेवढे करायचे. त्यामुळे आपल्याला या कामातून एकही पैसा नको या गोष्टीवर आम्ही ठाम होतो. पैसा न घेता काम केले की एक बरे असते, अपेक्षा पूर्तीचे ओझे नसते आणि कोणाचा अपेक्षाभंग झाला तरी दडपण येत नाही. आम्ही बिनधास्त सांगू शकतो हे आत्ता चुकलंय का, पण चुकलं असेल 2 महिन्यांनी करू दुरुस्त. सो आम्हाला दडपण नाही, कारण आम्ही कोणाला देणं घेणं काही नाही. सो सुखी, संध्याकाळी रात्री झोप छान लागते. आज या टप्प्यावर मी अतिशय समाधानी आहे. सोये आपण कष्टावे बहुतांचे सोसित जावे असे काही काळ तरी जगता आले असे मला वाटते. समर्थ रामदासांच्या इच्छेने खूप मोठा पल्ला गाठला आहे. संकेतस्थळावर अजून काय या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडे नाही, कारण इथवर येऊ याची पुसटशी कल्पना देखील मला 21 मध्ये नव्हती. माझा मित्र जो लगाटे आहे त्याला पहिलं मी साईटचं टेस्टिंगला दिलं होतं. सो तो म्हणतो तिथपासून जे, कारण टेस्टिंगलाही माणसं नव्हती आमच्याकडे. सो मग काय, घरचे आणि मित्र. सो तो मागे असतो, तो येणार नाही पुढे, पण तोही <laughs> बॅकग्राऊंडवाला आहे. हा, सो पहिली साईट <laughs> 30-35 वर्ष आम्ही बरोबर असतो, एका चहातले होता. <laughs> सो त्यांनी आम्हाला सुरुवातीला खूप मदत केली. सो असं सगळं आहे.
जे झाले ते समर्थ रामदासांच्या इच्छेने, जे होईल ते देखील त्यांच्याच इच्छेने. आता कोणी म्हणतं की समर्थ शिष्यांचे साहित्य घ्यावे, कोणी म्हणतं धुळे येथे जाऊन वाग्देवता मंदिरातनं समर्थांचंच अप्रकाशित साहित्य अजून खूप असू शकेल, ते संकेतस्थळावर घ्यावे. खूप लोकांचे खूप वेगळे वेगळे सल्ले येतात. काय होईल ते आता लाड सर ठरवतील तसं होईल. <laughs> जे झाले आहे ते समर्थ रामदासांच्या इच्छेने, जे होईल ते देखील त्यांच्याच इच्छेने. त्यांना वाटले तर आम्हा जोगळेकरांना अजून सेवा करायची संधी मिळेल, अन्यथा नित्य बदलत्या टेक्नॉलॉजीच्या काळात अनेक लोकांनी अतिशय मेहनतीने केलेले कार्य समर्थांची इच्छा असेल तोवर लोकांसाठी उपयुक्त ठरत राहील. कोणास ठाऊक कोणीतरी यापेक्षा भव्य काम करेल किंवा या घडीला करतही असेल. मला काय ते AI वगैरे येत नाही, सो माहीत नाही. समर्थांची इच्छा असेल तर यापेक्षा खूप मोठं काहीतरी आत्ताही होईल, पुढच्या महिन्यातही होईल, मला माहिती नाही. या सगळ्या कामात काहीच स्वार्थ नाही हे मात्र खरे नाही. समजा कोणी सन 2017 ते सन 2025 या काळातील समर्थ रामदासांच्या सेवेकरी लोकांची नोंद घ्यायचे ठरवले तर आनंद वृंदा मुग्धा जोगळेकर यांचे त्या यादीत शेवटचे का होईना नाव येईल इतपत आम्ही काम केले आहे असे वाटते. अशा कधीच न बनणाऱ्या यादीत आमचे नाव असावे हीच इच्छा, तेवढाच स्वार्थ. मनाचंदनाचे परी तेव्हा झिजावे या समर्थ शिकवणीनुसार काकणभर का होईना काम करता आले याचे माझ्यासारख्या अगदी सामान्य माणसाला अतिशय समाधान आहे. आता पुढे काय हे कोणालाच माहीत नाही आणि तेच फार चांगले आहे. शेवट पुलंच्या एका वाक्याने करतो. आपण काय हो, आपल्याला येणाऱ्या पत्राच्या पत्त्याचे धनी, मजकुराचा मालक निराळाच आहे. समर्थांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आता थोडं पुस्तकाविषयी बोलतो. हे जरा जास्त झालं पण मला बोलायचं होतं, सो पुस्तकाशी याचा संबंध नव्हता. समर्थ रामदास स्वामी रचित विपुल ग्रंथरचना सर्व थरातील लोकांना कायम आकर्षित करते. जसं सगळे म्हणतात की मनाबोधापासून सगळ्यांची सुरुवात होते. पहिले मनाचे 10 श्लोक पाठ झाले की पहिलं शाळेतलं बक्षीस सगळ्यांना मिळालेलं असतं. पण त्यानंतरची प्रगती ही ज्याची त्याची आहे, ज्यांनी त्यांनी आपापली कसं काय होतं काय माहिती नाही. सो त्यातीलच मी एक आहे. अत्यंत सामान्य बुद्धिमत्ता असूनही आजवर 14-15 लेख लिहून झाले आहेत, ते केवळ श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या कृपेने. आयुष्यात मी कधी भगवद्गीता, श्री दासबोध, समर्थांचे अन्य ग्रंथ, श्री ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा यांचा अभ्यास करेन व कालांतराने त्यातील काही विषयावर लेख लिहीन असे मला कोणी जर सांगितले असते तर मला जो आश्चर्याचा धक्का बसला असता त्याचे वर्णन मी करू शकत नाही.
अशी व्यक्ती जर उत्तम परिचयाची असती तर पुलं म्हणतात त्याप्रमाणे मी त्या व्यक्तीचा खाजगी पुणेरी भाषेत सन्मान केला असता. इथे माझे अनेक मित्र आणि नातेवाईक आहेत ज्यांनी मला लहानपणापासून पाहिलंय. सो मी असं काही करीन असं. इनफॅक्ट मी जेव्हा बोलवणी केली तेव्हा अनेकांनी तू कधी लिहायला लागलास हा पहिला प्रश्न आहे. सो असो, बीजाचा वृक्ष होतो हे आपण सगळेच जाणतो. माझे थोडेसे थोडेसे या शब्दाला मी बोल्ड केले, तसेच झाले आहे. पत्रद्वारा दासबोध या उपक्रमाने सुरू झालेला माझा संत साहित्याचा अभ्यास दासबोध सखोल अभ्यास पूर्ण करण्यापर्यंत झाला. दासोह करत असतानाच मी समर्थ विद्यापीठाची मनोबोध विशारद व गीता धर्म मंडळाच्या गीता तत्ववृत्ती ज्ञानेश्वरी प्रबोध या परीक्षा देखील दिल्या. नुकतीच मी तुकाराम गाथा वर पण एक प्रबोध असते परीक्षा, ती पण विशेष श्रेणीत उत्तीर्ण झालो आहे. एक 4 दिवसापूर्वीच लागला त्याचा रिझल्ट. या सर्व अभ्यासामुळे माझी अवस्था नुकतेच पोहायला शिकलेल्या लहान मुलासारखी झाली. कधी एकदा पाठीवरचा डबा काढतो व पाण्यात स्वतंत्रपणे पोहतो अशी त्याला सतत उर्मी असते. मलाही तसेच आपण केलेल्या अभ्यासावर एखादा तरी लेख लिहिला पाहिजे असे वाटू लागले. श्री समर्थ कृपेने रामदास स्वामी साहित्य शोध संकेतस्थळ या प्रकल्पाचे कामात सहभागी झालो आणि मग माझ्या लक्षात आले की एखादी ओवी, अभंग, श्लोक शोधणे आता अगदी सोपे झाले आहे. पूर्वी जे फक्त अत्यंत कठोर परिश्रमाने साध्य होते किंवा अत्यंत हुशार अभ्यासू लोकांना शक्य होते, ते लेखनाचे काम आता तुलनेने सोपे झाले आहे. तुलनेने म्हणलं कारण माझं लिखाणही तेवढंच आहे ना, सो ठीक आहे. मग काय, दासोह पूर्ण झाल्यावर मी समर्थांचा महंत हा माझा पहिला लेख लिहिला. हा लेख पहिला लिहायचं कारण इथेच आहे, कारण त्यांनी मला जी ओवी दिली होती, आमचा उपक्रम पूर्ण झाला की एक ओवी असते आणि त्याच्यावर बोलायचं असतं 10 मिनिटं. ते सरांनी जी ओवी दिली होती ती महंतावरच होती, त्यावरच मग मी पुढे लेख लिहिला. सो आणि अयोध्येतील श्रीराम मंदिर स्थापनेच्या निमित्ताने मी माझा दुसरा लेख लिहिला. या लेखाची गंमत मात्र 1 मिनिटात सांगतो की कधीतरी असं एक दिवस सकाळी अचानक वाटलं की आपण काहीतरी लिहू शकतो आणि त्यानंतर साधारण 2 तासात माझा तो लेख लिहून झाला होता. सो असं क्वचित होतं, बाकी नाही तर भयंकर झगडावं लागतं लिहायला. <laughs> पण त्या दिवशी मी म्हणजे 2-3 तासात माझा पूर्ण झाला होता. आदरणीय श्री मधु नेने जे सज्जनगड मासिकाचे कार्यकारी संपादक आहेत, त्यांनी हे दोन्ही लेख स्वीकारले व मला फोन करून तुम्ही चांगले लिहिता, लिहिते राहा असे म्हणून प्रोत्साहन दिले. जे लोक नेन्यांना ओळखतात ते यातलं <laughs> ओळखतील की ते सगळ्यांनाच प्रोत्साहन देतात, ते फार चांगले.
त्यामुळे त्यानंतर मी दर महिन्याला एखादा लेख लिहू लागलो. आज सुमारे 14-15 लेख लिहून झाले आहेत. पुढील 1-2 लेखांवर काम चालू आहे. या पुस्तकातील बरेचसे लेख सज्जनगड मासिकात छापून आले आहेत. श्री मधु नेने यांनी जर प्रोत्साहन दिले नसते तर माझी लेखसंख्या 2च राहिली असती याची मला खात्री आहे. मी त्यांचा सदैव ऋणी राहीन. त्यांना मनःपूर्वक दंडवत. लाड सरांनी, दासबोध सखोल अभ्यास फाउंडेशनचे संचालक आदरणीय विजय लाड यांनी वेळात वेळ काढून पुस्तक लिहिण्याच्या प्रयत्नाला शुभेच्छा दिल्या व मला हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी प्रोत्साहन दिले, म्हणून मी त्यांचा आभारी आहे. या पुस्तकात काय आहे ते जस्ट 2 ओळीत सांगतो. भगवद्गीतेतील काही श्लोक व त्या विचारांच्या अनुषंगाने समर्थांचे विचार असं घेऊन काही लेख आहेत. काही समर्थांच्या ओव्यांवर आधारित लेख आहेत आणि शेवट 2 जे आहेत ते एक रामजन्मभूमीवर आहे आणि एक ही साईट समूह गेले 4 वर्ष आम्ही दुसरे काही केलंच नाही, त्यामुळे एक साईटचा एक रिपोर्ट आहे, तो शेवटचे 4-5 पानं तो रिपोर्ट आहे, असं या पुस्तकात आहे. समर्थांचे जे विचार माझ्या अल्पमतीला समजून घेता आले ते या लहानशा पुस्तकात मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. आशा करतो की तुम्ही या पुस्तकातील विविध लेख वाचाल. या कामात माझी पत्नी सौवृंदा, मुलगी मुग्धा, अनघा यांची खूप मदत झाली. माझा मित्र सुनील संत, विले पार्ले मुंबई याने अतिशय आनंदाने प्रिंटिंगचे काम केले. त्याला आम्ही बराच त्रास दिला. म्हणजे खूप वेळा ते का असतं असं मला वाटायचं की आता तर काय सगळं सोपं आहे वगैरे, पण ते जेव्हा ॲक्च्युअल छापून येईस तोवर त्याला आम्ही बराच त्रास दिला. पण मला टेन्शन नव्हतं की एकदा संतला सांगितलंय म्हणजे तो बघेल <laughs> अशा ह्याच्यात मी होतो आणि त्यांनी ते तसंच केलं. आज तो या कार्यक्रमासाठी खास मुंबईहून आलाय, त्याचा मी आभारी आहे. आता मी श्री नेने यांच्या शुभेच्छा वाचतो. आदरणीय श्री मधु नेने सज्जनगड मासिकाचे कार्यकारी संपादक आहेत. प्रकृतीच्या कारणामुळे ते या कार्यक्रमास येऊ शकले नाही. त्यांना मी जमले की वाईला येऊन पुस्तक देऊन जाईन असे सांगितले. तसेच आदरणीय लाड सरांच्या हस्ते प्रकाशन आहे असे देखील सांगितले. त्यावर त्यांचा छोटा एक मेसेज आला, तो आधी वाचतो आणि मग त्यांनी पुस्तकाच्या निमित्ताने दिलेल्या शुभेच्छा वाचतो. नेने म्हणतात, धन्यवाद, कार्यक्रमास हार्दिक शुभचिंतन. तुम्ही वाईत आलात तर आनंद आमच्या घरी येईल आणि आम्ही आनंदाने आनंदाचे स्वागतच करू. त्यांची भाषेवर खूप मास्टरी आहे, त्यामुळे ते छान लिहितात आणि ते बोलतात असेच.
डॉक्टर विजय लाड यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन होणे हे हिंदीत म्हणतात तशी अपने आप में समयोचित घटना आहे. त्यांचा व्यासंग, त्यांची तळमळ, त्यांची श्री समर्थ चरणी असलेली निष्ठा हे सर्व पाहता आपण अगदी योग्य निवड केली, त्याबद्दल आपणास धन्यवाद. श्री लाड आपणा सर्वांना यावेळी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन करतील यात कोट्समध्ये संशय नाही. पुनश्च एकदा शुभेच्छा. आपण वाईला शक्यतो उभयता या आणि भोजनासाठी यावे ही विनंती. चातुर्मासात दाम्पत्य वा मेहुण भोजनाचे पुण्य घेण्याची संधी आपण प्राप्त करून द्याल असा विश्वास वाटतो. सर्वांना यथोचित नमस्कार, आशीर्वाद आणि शुभेच्छा तर निरंतर आहेतच. आता त्यांनी ज्या पुस्तकात दिलेल्या शुभेच्छा आहेत त्या जस्ट वाचतो. सप्रेम शुभाशीर्वाद. माझे मित्र संगणक तज्ज्ञ रामदास स्वामी साहित्य शोध संकेतस्थळाचे प्रमुख प्रवर्तक श्री समर्थ भक्त श्रीमद भगवद्गीता श्री समर्थांच्या व अन्य प्राचीन भारतीय वाङ्मयाचे अभ्यासक श्री Anand Joglekar पुणे यांच्या श्री समर्थ रामदास स्वामींचे विचारधन या आकाराने छोटेखानी पण आशयदृष्ट्या संपन्न पुस्तकाला आशीर्वादपर चार शब्द मी अतिशय संकोचून लिहित आहे. त्यांना PDF पाठवली होती, म्हणजे त्यांनी फक्त प्रस्तावना केली असं नाही. याचे एक कारण, वयाच्या आधाराने मी मोठा असलो तरी समर्थांच्या विचारावरील अर्थपूर्ण पुस्तकाला आशीर्वाद देण्याइतका अधिकार मला आहे, मला नाही हे मी प्रांजळपणे मान्य करतो. पण त्याचबरोबर हेही स्पष्ट करतो की मी कायम स्वतःला कार्यकर्ता समजत आल्याने कुणाची विनंती अमान्य करण्याचे औद्धत्य या शब्दाचा मी नंतर गुगल सर्च केला, मी करत नाही, म्हणूनच मी हे लिहित आहे. श्री Anand Joglekar व त्यांची पत्नी सुमारे 3-4 वर्षापूर्वी जुळजुळी ओळख झाली. समर्थ साहित्य शोधाचे संगणकीय काम ते उत्साहाने करत होते हे मला ठाऊक होते. पण अचानक एक दिवस सज्जनगड मासिकाच्या सातारा या कार्यालयात माझ्या मेलवर एक पत्र मी पाहिले. त्यासोबत एक लहानसा लेखही होता. लेखाच्या आधीचे अतिशय अर्जवी भाषेतले पत्र आणि Anand Joglekar सहीवजा नाव वाचून मी पुरता विरघळून गेलो. मग लेख वाचला आणि मला तो खूप भावला आणि मी लगेच मेलवरच लेख आवडल्याचे कळवले आणि आगामी अंकात घेत असल्याचे कळवले आणि एका अंकात एक लेख प्रसिद्ध केला. वाचकांनाही तो आवडला आणि मग त्यांचे 10-12 लेख अंकात प्रसिद्ध केले. बहुतेक लेखात भगवद्गीतेतील एखाद्या श्लोकावर वा समर्थांच्या वाङ्मयातील एखाद्या ओळीवर अभ्यासपूर्ण आणि सोपे स्पष्टीकरण असे. कधी दोन्ही गीता व दासबोध ग्रंथातील अनुरूप संदर्भ असे. एवढेच नाही तर तत्वज्ञान विषयक मोठ्या विचारांवर इतक्या अल्प शब्दात असे सुंदर निरूपण असे की बोलायची सोय नाही. मग मी त्यांच्या प्रतिपादनशील लेखणीच्या प्रेमातच पडलो. वाङ्मयशास्त्रात किंवा वक्तृत्व शैलीत पापट पसारा असू नये असे आग्रहाने प्रतिपादन केले जाते. मग त्यांनी ब्रॅकेटमध्ये लिहिले, पण ते माझ्यासह अनेकांना जमत नाही.
ते जोगळेकर यांना फार चांगले जमत असल्याने मला फार कौतुकास्पद वाटले. अशा आशयसंपन्न सुंदर आटोपशीर लेखन वा वक्तृत्वाला अल्पाक्षर रमणीय असे म्हणतात. ते मला श्री जोगळेकर यांच्या लेखनाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य वाटले. त्यांच्या या पुस्तकातील लेखांची शीर्षकेही काही अपवाद वगळता एक शब्दीच आहेत. जी काही मोठी आहेत ती विषयाची व्याप्ती पाहता आवश्यक एवढीच मोठी आहे. त्यांच्या सोप्या लेखनाची एकच झलक इथे प्रस्तुत करतो. वाणीचे तप या लेखात ते समर्थांच्या मनोबोधातील 19व्या श्लोकाचे उदाहरण देऊन म्हणतात, व्यवहारात नेहमी खरे बोलावे, असत्य बोलू नये व परमार्थात भगवंत सत्य आहे, सार आहे हे लक्षात ठेवून बोलावे. किती सुलभ, एखाद्या सुभाषिताप्रमाणे. यातील सर्वच लेखन श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद समर्थांच्या वाङ्मयातील तत्वज्ञान सर्वसामान्य प्रापंचिक आणि साधक वा पारमार्थिक यांना समपातळीवर समजावे इतके सोपे आणि लवचिक आहे. हा आशीर्वाद नाही तर श्री जोगळेकर यांच्या लेखणीतील तत्वज्ञानाचे सामर्थ्य सर्वांना समजावे असा आशावाद आहे. कारण आशीर्वाद देण्याचा अधिकार मला अजून प्राप्त झाला आहे असे मानायला मी कचरतो. श्री जोगळेकर यांनी आपल्या अभ्यासाचा आनंद आणखीन खूप लुटावा आणि वाटावा अशी अपेक्षा वजा विनंती करून मी इथेच विरमतो. मधु नेने, वाई.